तर मित्रांनो, आजच्या ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की थंगलान हा चित्रपट एवढा हिट कसा ठरला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण थंगलान या चित्रपटाबद्दल असे काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेऊया की ते ऐकल्यानंतर आपल्याला आश्चर्य होईल. चला तर मित्रांनो, या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे चियान विक्रम याची ॲक्टिंग. मित्रांनो, या चित्रपटात आपल्याला जो काही लीड रोलमध्ये ॲक्टर दिसत आहे, त्याचं नाव आहे चियान विक्रम. चियान विक्रमला आपण याआधी आय आणि अपरिचित या चित्रपटांमध्ये पाहिलं होतं. या दोन्ही चित्रपटांमध्ये त्यांनी जबरदस्त ॲक्टिंग केलेली आपल्याला दिसली होती. त्या पद्धतीनेच आपल्याला थंगलान या चित्रपटामध्ये देखील चियान विक्रमने जबरदस्त ॲक्टिंग केलेली दिसत आहे आणि हाच या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे या चित्रपटाची स्टोरी. मित्रांनो, या चित्रपटाची स्टोरी आपल्याला 1800 इसवी सनामधली दिसून येते. सोबतच ही एक दलित वर्गावर आधारित असलेली या चित्रपटाची स्टोरी आहे, जी की पा रंजित या डायरेक्टरने बनवलेली आहे. मित्रांनो, पा रंजित यांच्या चित्रपटात आपल्याला एक गोष्ट कॉमन दिसते आणि ती म्हणजे त्यांचे चित्रपट हे दलित कम्युनिटीशी बिलॉंग करतात. याआधी आलेले त्यांचे चित्रपट, जसे की रजनीकांतचा कबाली आणि रजनीकांतचाच काला हे दोन चित्रपट, या चित्रपटांमध्ये देखील आपल्याला दलित कम्युनिटीवर आधारलेलेच दिसून येतात. जसं की काला चित्रपटामध्ये जे काही रजनीकांत राहत असतो ती धारावी कम्युनिटी ही देखील एक दलित कम्युनिटीच असते. तसेच कबाली चित्रपटामध्ये देखील जी काही दलित कम्युनिटी आपल्याला दिसून येते आणि हीच पा रंजित यांच्या चित्रपटाची एक खासियत आपल्याला दिसून येते आणि याच पद्धतीची स्टोरी आपल्याला थंगलान या चित्रपटामध्ये देखील दिसून आलेली आहे. मित्रांनो, या चित्रपटाबद्दल एक इंटरेस्टिंग फॅक्ट्स आपल्याला मी सांगतो. मित्रांनो, हा चित्रपट ज्या पद्धतीने दलित कम्युनिटीवर आधारले असल्यामुळे 1800 इसवी सनामध्ये ज्या पद्धतीने मनुवाद्यांकडून जे काही दलित कम्युनिटीवर अत्याचार व्हायचे हे पुन्हा एकदा आपल्याला दाखवून दिलेलं आहे. जसं की मित्रांनो, हा एक दलित कम्युनिटीवर आधारलेला चित्रपट असल्यामुळे जो काही अन्याय त्या काळी मनुवादी दलित कम्युनिटीवर करायचे हे आपल्याला या चित्रपटातून दिसून येतं. मित्रांनो, या चित्रपटाच्या स्टोरीबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, आपण KGF हा चित्रपट पाहिलाच असेल. KGF हा एक काल्पनिक चित्रपट होता. तर याच पद्धतीचा KGFसारखा चित्रपट, परंतु हा एक रिअल इन्सिडेंटवर आधारलेला आपल्याला चित्रपट दिसून येतो. बाकी तुम्ही थंगलान हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.